पहा, आता आपण आज दशमान परिमाणे शिकायलो. एक मी सहज एक संख्या लिहितो पहा, चार हजार पाचशे एकोणतीस पॉइंट चार सहा सात आणि हे मी लिहिलं मीटर मध्ये. कशामध्ये लिहिलं मी? मीटर मध्ये. म्हणजे चार हजार पाचशे एकोणतीस दशमलव चार सहा सात मीटर. आता मी असं काय लिहिलं त्याचं कारण सांगतो. आता हे संख्येचं कोणतं स्थान आहे? एकक. हे आहे दशक, पाच आहे शतक आणि चार आहे हजार, बरोबर. आता हजार स्थानावर जेव्हा आपण परिमाण, आता आपण जे आहे ना सध्या आपण अंतर संदर्भात मोजमाप पाहिलो. कशा संदर्भात? अंतर संदर्भात. आता मी तुम्हाला या अगोदर एक सांगितलं होतं की जे अंतर आहे त्याचं मी एक विज्ञानामधलं तुम्हाला एस I एकक सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? एस I एकक. तर अंतराचं एस I एकक काय आहे? मीटर. काय आहे? मीटर. ठीक आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण मीटर याला काय करू आपण माइंड मध्ये ठेवून, है ना, याला प्रमाण मानून बाकीचे जी एकक आहे तर त्याचं रूपांतर कसं करायचं हे आपल्याला शिकायचं आहे. आता आजपर्यंत आपण शिकलेलो आहोत की जे एक किलोग्रॅम असतं ते किती ग्रॅम असतं? एक हजार ग्रॅम असतं. किंवा आता आपण अंतराबद्दलच बोलायलो तर मी किलोमीटर घेतो, तर एक किलोमीटर म्हणजे किती मीटर घेतो आपण? एक हजार मीटर, बरोबर आहे का? आता त्या पद्धतीनं हे जे नऊ आहे एकक स्थानावरचे त्यालाच फक्त आपण काय कन्सिडर करायचं इथं? मीटर कन्सिडर करायचं. काय कन्सिडर करायचं? मीटर. ठीक आहे. त्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं की एक किलोमीटर म्हणजे किती आहे? एक हजार मीटर. म्हणजे हजार स्थानावरचा अंक कोणता झालेला आहे? चार. म्हणजे या संख्येमध्ये फक्त चार या अंकाची जर स्थानिक किंमत पाहिली आपण तर ती जर आपण वापरायची असेल तर कशाच्या संदर्भात वापरू शकतो? किलोमीटर. लक्षात आलं? म्हणजे या संख्येमध्ये फक्त चार या अंकाची स्थानिक किंमत विचारली मीटरच्या संदर्भात तर त्याच्या पुढे तीन संख्या आहे, म्हणजे चार हजार मीटर म्हणजेच किती किलोमीटर झाले ते? चार किलोमीटर. म्हणजे हजार स्थानावर जे आहे हे परिमाण कोणतं असतं? किलोमीटर. जर आपण एकक स्थानावरचं प्रमाण काय कन्सिडर केलं? मीटर. आता त्यानंतर राहिले दोन, एक आहे दशक आणि एक आहे शतक. तर लक्षात घ्या, जे शतक स्थानावरचा पाच हा अंक आहे ना त्याची स्थानिक व्हॅल्यू किती आहे? पाचशे. म्हणजे पाचशे मीटर आहे. म्हणजे शंभरच्या पटीमध्ये जर घेतलं आपण तर ते असतो पा हेक्टोमीटर. काय असतो? हेक्टोमीटर.
ओके. आणि त्यानंतर दशक स्थानावरच जे आहे तर ते असतं पहा डेकामीटर. काय असतं? डेकामीटर. लक्षात आलं मग तुम्हाला? म्हणजे ही जी संख्या आहे या संख्येवरून आपण समजून घ्यायलो आहे. पहा आपण नऊ जे आहे, नऊ मीटर जे आहे हे एकक स्थानावरची जी संख्या आहे तर त्याला त्याची व्हॅल्यू तीच असते. म्हणून इथं सांगताना आपण किती सांगणार? काय सांगलो मी? नऊ मीटर. परंतु जेव्हा दोन या अंकाची स्थानिक किंमत मला सांगायची, पहा दोन या अंकाची स्थानिक किंमत मी किती सांगणार? वीस मीटर. परंतु दहा मीटरचा एक दशक है ना, एक दशक म्हणजे किती असतो? डेका. एक दशक म्हणजे किती? डेका. म्हणून वीस मीटर हे कशाच्या इक्वल आहे? दोन डेका मीटरच्या काय आहे ते इक्वल आहे. येते लक्षात? तसंच हेक्टोमीटर संदर्भात जर पाहिलं आपण तर शतक स्थानावर कोणता अंक आहे? पाच. पा पाच या अंकाची इथली जी स्थानिक किंमत आहे मीटर संदर्भात ती किती आहे? पाचशे मीटर. पण तीच किंमत जर तुम्हाला हेक्टोमीटर मध्ये सांगायची असेल तर ती तुम्हाला किती शतक आहे ते सांगायचं. पाचशे म्हणजे किती शतक झालं? पाच शतक. आणि शतकासाठी काय वापरायचं आपल्याला? हेक्टोमीटर. म्हणजे पाचशे मीटर जे आहे याला तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर वाचायचं असेल तर किती वाचणार तुम्ही? पाच हेक्टोमीटर. आलं लक्षात? मग दशांश नंतरचं पहिलं स्थान कोणतं घेतलं होतं आपण? जर आपण मीटर घेतलं तर दशक दशांश नंतर किंवा त्या संख्येतलं जे दशक स्थान आहे ते काय डिनोट करतो? डेकामीटर. शतक स्थान काय? हेक्टोमीटर. आणि हजार स्थान काय डिनोट करतो? किलोमीटर. ठीक आहे, आता आपण दशांश नंतर बोलू. दशांश नंतरचं जे पहिलं स्थान आहे तर पहिलं स्थान म्हणजे काय सांगा? शून्य दशांश चार मीटर. किती आहेत ते? लक्षात आलं का? समजा पण पॉईंट चार आहेत ना ते, किती मीटर आहेत ते? पॉईंट चार, पॉईंट चार मीटर आहेत ते. येते लक्षात? आता या पॉईंट चार मीटरला आपल्याला काय करायचं आहे? वेगळा शब्द वापरायचा आहे. दशांश नंतर एक स्थान असेल, आता लक्षात घ्या झिरो दशांश चार याला जे आहे याला आपल्याला चारच्या स्वरूपामध्ये जर वापरायचं असेल तर लक्षात घ्या इथं आपल्याला काय करायचं आहे माहितीये का? त्या संख्येला किती न गुणायचं आहे? दहा न जर गुणलं आपण, लक्षात आलं? दशांश नंतर पहिल्या संख्येला दहा न गुणलं तर झिरो पॉईंट फोर ला टेन न मल्टिप्लाय करा, किती आलं उत्तर? चार. याला म्हणायचं डेसीमीटर. काय म्हणायचं याला?
म्हणजे जर मीटर एकक स्थानी असेल तर दशांश नंतर पहिला अंक काय डिनोट करतो? डेसीमीटर. म्हणजे पॉइंट चार मीटर आहे, याला तुम्हाला चारच वाचायचं असेल तर त्याला किती न गुणायचंय तुम्हाला? दहा न. आणि त्याला काय वाचणार तुम्ही? चार डेसीमीटर. सेम पद्धतीनं सहाची स्थानिक किंमत काय तिथं? पहा, सहाची व्हॅल्यू तुम्ही सांगता शून्य दशांश शून्य सहा, कारण दशांश नंतर ते किती स्थान आहे? दुसरं. म्हणजे हे जे सहा इथं आहेत या संख्येमध्ये ते किती मीटर आहे? किती मीटर आहे? शून्य दशांश शून्य सहा मीटर आहे. मग आता याला असंच वाचायचं का? नाही. तर याला जर आपल्याला सहा करायचे असेल तर याला किती न गुणावं लागेल बरं? शंभर न. शंभर न गुणल्यावर किती झाले? सहा. मग याला सुद्धा काहीतरी शब्द असेल, मग तो शब्द कोणता आहे? तो शब्द तुम्हाला माहित आहे. कोणता आहे तो? सेंटीमीटर. म्हणजे शून्य दशांश शून्य सहा मीटर. याला जर मला वेगळ्या एककात वाचायचं असेल, दशांश नंतर ते दुसरं स्थान आहे, म्हणून ते स्थान कोणतं आहे? सेंटीमीटर. कारण आपल्याला माहित आहे, पहा तुम्हाला हे माहित आहे की एक सेंटीमीटर म्हणजे किती? सॉरी, दहाचा घातांक मायनस दोन घेता पहा तुम्ही मीटर. हे शिकवलं मी तुम्हाला. सेंटीमीटरचे मीटर करायचे तर दहाचा घातांक काय करा तुम्ही? ऋण दोन न मल्टिप्लाय करा. मग सेम पद्धतीनं शून्य दशांश शून्य सहा मीटर आहे, त्याचं जर आपल्याला सेंटीमीटर, आता मीटरचं सेंटीमीटर करताना कशाने गुणतो आपण? शंभर न. हॅलो, शंभर न गुणलं तर किती झालं? सहा सेंटीमीटर. म्हणजे ह्या अंकामध्ये सहाची जी व्हॅल्यू आहे ती किती होती मीटर मध्ये? शून्य दशांश शून्य सहा. परंतु त्याला आपण कशामध्ये वाचू शकतो? सेंटीमीटर. आणि राहिलं दशांश नंतर तिसरं स्थान, त्याची व्हॅल्यू सांगा किती आहे? शून्य पॉईंट शून्य शून्य सात मीटर. आता मला याला किती न गुणावं लागेल? एक हजार न सात करण्यासाठी, बरोबर आहे का? पूर्ण संख्येमध्ये येण्यासाठी मला एक हजार न गुणायचं आहे. एक हजार ने जर गुणलं मी तर काय आलं? सात. मग आता दशांश नंतर मीटर संदर्भात तिसरं स्थान कोणतं असतं? तर ते असतं मिलीमीटर. काय असतं? म्हणजे शून्य दशांश शून्य सात मीटर म्हणजे काय झाले आता? सात मिलीमीटर. आता पुढे पहा, आता आपण पाहिलं किती पाहिले आपण? क्रम पाच, सात पाहिले सॉरी, बरोबर आहे का? सर्वात अगोदर कोण होता आपल्याकडे? किलोमीटर, बरोबर. त्यानंतर कोण होता? हेक्टोमीटर, बरोबर. त्यानंतर कोण होतं? डेकामीटर, डेसी नाही डेका. त्यानंतर कोण होता आपला मुख्य? मीटर. दशांश नंतर पहिलं स्थान डेसीमीटर.
त्यानंतरच सेंटीमीटर आणि त्यानंतरच मिलीमीटर. आता काही राशी जी आहेत ते विज्ञानामध्ये मी तुम्हाला शिकवलेले आहेत, पुन्हा एकदा उजळणी करून देतो. पहा, जर किलोमीटरचे मीटर करायचे आहेत आपल्याला, किलोमीटरचे काय करायचे आहे? मीटर. पहा, किलोमीटरच्या पुढं मीटर पर्यंत जायचं आपल्याला, मोजा एक दोन तीन, म्हणजे आपल्याला किती न गुणायचं आहे? एक हजार ने गुणायचं आहे. एक हजार म्हणजेच दहाचा घातांक किती घ्यायचा? तीन मीटर. झालं. आता याच्या उलट, आता उलट पण विचार करायचा, म्हणजे आता किलोमीटरचं मीटर मध्ये रूपांतर करताना तुम्हाला एक हजार न गुणायचं आहे किंवा कशाने गुणायचं आहे तुम्हाला? दहाचा घातांक तीन. याच्या उलट मीटरचं जर तुम्हाला किलोमीटर करायचं असेल, मीटरचं किलो एक मीटर आहे त्याचे किती किलोमीटर होतात, तर एक हजार न काय करावं लागेल बरं? भाग द्यावा लागेल, किंवा दहाचा घातांक तीन ने काय करावं लागेल? भाग द्यावा लागेल. आणि त्याला जर आपण अंशामध्ये घेतलं तर ते दहाचा घातांक काय होतं? ऋण तीन. म्हणजे सोपा नियम काय झाला, जर तुम्हाला किलोमीटरचं मीटर मध्ये रूपांतर करायचं असेल तर तुम्ही त्या संख्येला किती न गुणा? दहाचा घातांक तीन. आणि जर मीटरचं रूपांतर किलोमीटर मध्ये करायचं असेल तर जी पण संख्या असेल मीटर मध्ये त्याला कशाने गुणायचं आहे? दहाचा घातांक ऋण तीन. हे पहिले क्लिअर. दुसरं पहा, आता मी घेतलं एक हेक्टोमीटर. एक हेक्टोमीटर पासून आपल्याला मीटर पर्यंत जायचंय. पहा किती स्थान व्हायले? एक दोन, म्हणजे किती शून्य झाले? दोन. म्हणजे एक हेक्टोमीटर म्हणजे किती मीटर झाला तो? शंभर मीटर. शंभर म्हणल्यावर किती असतं बरं? दहाचा घातांक दोन मीटर. म्हणजे याचा अर्थ एक हेक्टोमीटर म्हणजे दहाचा घातांक दोन मीटर. याच्या उलट घेऊ आता, एक मीटर म्हणजे किती हेक्टोमीटर? फक्त जो धन घातांक आहे त्याला काय करायचं आपल्याला? ऋण करायचं, म्हणजे शंभर न भागायचं, म्हणजे इथं किती घातांक ऋण दोन हेक्टोमीटर. सेम पद्धतीने बाकीच तुम्ही करू शकता. आता कोण आहे? डेकामीटर. आता डेकामीटर जो आहे त्याच्यानंतर किती स्थान आहे? फक्त एकच आहे, म्हणजे इथं किती येईल? दहा. म्हणजे एक डेकामीटर म्हणजे किती मीटर आलं? दहा मीटर. याच्या उलट एक मीटर म्हणजे किती डेकामीटर? आता दहाचा घातांक इथं काय नाही म्हणजे एक आहे, तर ते काय होऊन जाईल? ऋण एक, म्हणजे दहाचा घातांक ऋण एक. काय झालं हे? डेकामीटर. ठीक आहे. आता मीटरच्या संदर्भात तर काही अडचण नाही, कारण सर्व राशी आपण मीटर मध्ये आणलो. आता कोणाचा नंबर आहे? डेसीमीटर. आता मला सांगा, हे ज्या राशी होत्या या मीटरच्या कुठे होत्या बरं? डाव्या बाजूला. जसं की याची व्हॅल्यू होती एक, तर याची व्हॅल्यू किती होती? दहा. याची किती होती? शंभर. याची व्हॅल्यू किती आहे? हजार. आता जेव्हा आपण डावीकडे जातो तेव्हा संख्या मोठी होत जाते, पण उजवीकडे चाललो तशी ती काय होत चालली? लहान. आता दशांश नंतर हे पहिलं स्थान आहे, म्हणजे इथं कितीने भागावं लागल? दहाने. सेंटीमीटर म्हणजे कितीने भागावं लागल? मिलीमीटर म्हणजे कितीनं? एक हजार न भागावं लागल. म्हणून लक्षात घ्या की एक डेसीमीटर, एक डेसीमीटर म्हणजे किती मीटर? तर इथं काय करावं लागेल बरं आपल्याला? दहा न भागावं लागेल. काय करावं लागेल? दहाने भागायचं आहे. एक छेद दहा मीटर, किंवा तुम्ही याला लिहू शकता दहाचा घातांक ऋण एक मीटर, कारण तुम्हाला माहिती आहे दहाचा घातांक एक प्लस आहे, अंशामध्ये घेतल्यावर काय झाला तो मायनस एक. आणि याच्या उलट एक मीटर म्हणजे किती डेसीमीटर? हा ऋण एक काय होऊन जाईल? धन एक होऊन जाईल. म्हणजे किती आलं ते? दहा डेसीमीटर. म्हणजे सोपं कॅल्क्युलेशन आहे. काय बरं की मीटरचं जर डेसीमीटर करायचं असेल तर तुम्हाला किती गुणायचं आहे? दहा न गुणायचं आहे. लक्षात आलं? समजा इथं मी पाच मीटर म्हणलो, पाच मीटर म्हणजे किती डेसीमीटर? पाच दहा पन्नास, सिंपल. त्यानंतर कोण आहे? सेंटीमीटर. पहा, एक सेंटीमीटर ची मीटर करायची असेल तर किती न भागायचं म्हणलो मी तुम्हाला? शंभर न भागायचं. शंभर न भागणे म्हणजेच दहाचा घातांक ऋण दोन. किती? ऋण दोन. काय लक्षात आलं ना? कारण जितके शून्य आहे तितका घातांक, आणि तो अंशामध्ये घेतल्यामुळे काय झाला? ऋण. म्हणजे एक सेंटीमीटर म्हणजे दहाचा घातांक ऋण दोन मीटर. याच्या उलट एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? शंभर. शंभर म्हणजे दहाचा घातांक दोन. म्हणून मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करताना त्या संख्येला तुम्ही कितीने गुणणार? दहाचा घातांक धन दोन. आणि शेवटी कोण राहिला आता आपल्याकडे? मिलीमीटर. पहा, एक मिलीमीटर मिलीमीटरचे मीटर करायचे असेल तिथं सांगितलं मी कितीने भागायचं आपल्याला, एक हजारने भागायचं आहे. एक हजार म्हणजेच किती, दहाचा घातांक तीन, तो अंशामध्ये आला तर किती झाला तो ऋण तीन. म्हणजे याचा अर्थ मिलीमीटरचं मीटर करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या संख्येनं गुणायचं आहे, दहाचा घातांक ऋण तीन. आता याच्या उलट जाऊ आपण, एक मीटर म्हणजे दहाचा घातांक ऋण तीनच्या ऐवजी काय घेणार मी, दहाचा घातांक धन तीन मिलीमीटर. म्हणजे आता हे जे कॅल्क्युलेशन आहे या कॅल्क्युलेशनचं कंबाईन करून मग एकाच कधी लक्षात घ्या, जर तुम्हाला एका टप्प्यामध्ये दोन तीन राशी दिल्या असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पर्याय बघायचे आहे, कशामध्ये विचारलेलं आहे ते महत्वाचं आहे. जसं की एक एक्झाम्पल घेऊ आपण. पहा, आता जर तुम्हाला इथं विचारलं मी शून्य दशांश शून्य सहा किलोमीटर प्लस पस्तीस सेंटीमीटर अधिक झिरो पॉइंट पाच मीटर बरोबर किती सेंटीमीटर, हा एक गणित आहे समजा आपल्याकडे. ठीक आहे, काय झालं बरं, एक माप कशात दिलं त्यांनी किलोमीटर, एक कशात दिलं सेंटीमीटर, एक कशात दिलं मीटर, आणि नंतर सगळं कशात काढायचं आहे सेंटीमीटर. मग हे कसं करायचं, तर पहा सर्वात अगोदर काय करा तुम्ही माहिती आहे का की आपलं जे गणित आहे मी तुम्हाला कशाच्या टर्म मध्ये शिकवलं आता, मीटरच्या टर्म मध्ये. तुम्ही काय करा सर्व उत्तर मीटर मध्ये काढा अगोदर आणि मग त्याचा आपण काय करू सेंटीमीटर करू. पहा मला सांगा किलोमीटरचे काय करायचे आपल्याला मीटर. चला आता बॅक पेजला जाऊ, कुठं आहे आपलं किलोमीटरचे मीटर करायचे, किती गुणायचं आहे दहाचा घातांक तीन किंवा एक हजार. मग मला सांगा एक हजार न जर आपण गुणलं याला तर किती मीटर व्हायलेत हे साठ मीटर. सेंटीमीटरचे मीटर करताना काय करतो आपण शंभर ने भागतो, बरोबर आहे का? म्हणजे हे किती झाले शून्य दशांश तीन पाच मीटर. त्यानंतर हे तर मीटर मध्ये दिलंय, काही अडचण आहे का नाही. चला आता बेरीज करू. पहा झिरो पॉईंट पाच म्हणजेच किती असतात झिरो पॉईंट पन्नास. पाच शून्य आणि पाच पाच, पाच आणि तीन आठ, दशांशला दशांश आणि किती हे साठ दशाचे तसे. आता हे कशामध्ये केलं आपण अगोदर मीटर मध्ये, पण उत्तर कशामध्ये पाहिजे आपल्याला, मग मीटरचे सेंटीमीटर करताना काय करतो आपण, पहा कुठं आहे मीटरचे सेंटीमीटर, दहाचा घातांक दोन म्हणजे किती शंभर न गुणायचं आहे. सो इथं काय करू आपण, हे वाटल्यास कट करतो. हम्म.
या संख्येला जर आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं होतं? सेंटीमीटर मध्ये, तर किती गुणलो आपण? शंभर न. आणि शंभर न गुणल्यामुळं काय झालं बरं? इथं दोन शून्यामुळं दशांश चिन्हाचे जे हा शून्य पॉइंट आहे तो दोन स्थळ पुढे गेला, लक्षात आलं ना? कारण हे शून्य जर कटले तर हा दशांश चिन्ह उडाला, कारण इथं दोन स्थळ आहे, म्हणजे उत्तर किती आलं? सहा हजार पंच्याऐंशी सेंटीमीटर. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला परीक्षेला प्रश्न कसं विचारतात? इथं वेगवेगळ्या एककात दिलेलं असतं, त्यांची बेरीज वजाबाकी असते आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्याला एका विशिष्ट एककामध्ये विचारतात, त्या एककामध्ये तुम्हाला काय करायचंय, त्याला रूपांतरित करायचंय. पण रूपांतरित करत असताना हे सर्व जी माहिती आहे ती त्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ओके.